बहिणींसाठी आनंदाची बातमी. लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांची दिवाळी आता आनंदाची होणार आहे, कारण सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये आता येणार आहेत. याबाबत राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. एकीकडे राज्यातील अतिवृष्टीने शेतकरी, सामान्य जनता त्रस्त आहे. बिकट परिस्थितीचा दिवाळी कशी साजरी करायची असा प्रश्न त्यांना पडलाय. त्यातच ऐन दिवाळीच्या तोंडावर लाडकी बहीण योजनेचे हे पैसे मिळणार असल्यामुळे समाधान व्यक्त केलं जात आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना महायुतीसाठी गेम चेंजर ठरली आहे. ही योजना जाहीर झाल्यापासून विरोधक सातत्याने या योजनेवर टीका करत आहेत, तसेच विविध दावे देखील करत आहेत. असं असलं तरी ही योजना सुरूच राहणार असल्याची ग्वाही महायुती सरकारकडून दिली जाते. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील लाखो पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. हे पैसे लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होतात. आता लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता ऑक्टोबर महिना सुरू झाला तरी अद्याप जमा झालेला नाही असा प्रश्न सर्वांनाच पडला होता. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती करणारी आहे. आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आजपासून येण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे लवकरच सगळ्यांच्या खात्यात आता हे पैसे जमा होतील. त्यासोबतच लाडकी बहिणीच्या संकेतस्थळावर म्हणजेच वेबसाईटवर त्याची eKYC प्रक्रिया तुम्ही लवकरात लवकर करावी अशी विनंती मंत्री अदिती तटकरे यांनी केली आहे.